सुट्टीचा दिवस म्हणजे आराम, आनंद आणि स्वतःसाठी वेळ काढण्याची संधी. या दिवशी आपण फक्त झोपून वेळ घालवू शकतो, पण त्याऐवजी काही हलकी-फुलकी कामे करून दिवस अधिक आनंददायक आणि उत्पादक बनवू शकतो. आज आम्ही तुम्हाला अशाच काही कामांविषयी सांगणार आहोत, ज्यामुळे सुट्टीचे दिवस ताजेतवाने आणि मजेशीर होतील. सुट्टीच्या दिवशी घरातील लहान मोठ्या वस्तूंचं व्यवस्थापन करा. उदाहरणार्थ, कपाट लावणे, जुन्या फाईल्स किंवा वस्तू निवडणे आणि घरातील काही भाग स्वच्छ करणे. हे काम थोडं हलकं वाटलं तरी घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि मन शांत होतं. शिवाय शास्त्रज्ञांना असे आढळून आले आहे की नियमित शारीरिक हालचाली तुमची झोप आणि तुमचा मूड सुधारू शकतात, स्नायूंचा ताण कमी करू शकतात आणि एकूणच ताणतणाव कमी करण्यास मदत करू शकतात. सुट्टीच्या दिवशी नेहमीच्या स्वयंपाकापेक्षा काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न करा. नवीन पदार्थ शिकणं किंवा कुटुंबियांसाठी काही खास बनवणं आनंददायक ठरू शकतं. हलके पदार्थ, सूप, सलाड किंवा घरगुती स्नॅक्स यांचा विचार करू शकता. ज्या पुस्तकासाठी नेहमी वेळ मिळत नाही ते वाचायला सुरुवात करा, नाहीतर एखादा हलका फुलका चित्रपट किंवा वेबसिरीज बघा. यामुळे आपल्याला आनंद मिळेल, शिवाय मेंदूला नवीन विचार मिळतात. सुट्टीचा दिवस छंदांसाठी योग्य असतो. आवडता खेळ, चित्रकला, गाणं, नृत्य, योगा किंवा बागकाम यासारख्या छंदांकडे लक्ष द्या. हे काम तुम्हाला ताजेतवाने करेल आणि मन प्रसन्न ठेवेल. सुट्टी म्हणजे कुटुंबियांसाठी वेळ देण्याची संधी. त्यांच्यासोबत गप्पा मारा किंवा एखादा खास डिनर प्लॅन करा. शिवाय तज्ज्ञांचा असा दावा आहे की पगारवाढीपेक्षा कुटुंबासोबत वेळ घालवल्याने दीर्घकाळात जास्त आनंद मिळतो. मित्रांसोबत फोनवर बोलणं किंवा थोडा वेळ त्यांच्यासोबत घालवणंही रिलॅक्सिंग ठरू शकतं. सुट्टीचा दिवस हा फक्त आरामासाठीच नाही, तर स्वतःसाठी आणि आपल्या घरासाठी वेळ देण्यासाठी देखील असतो. हलकी फुलकी कामं करून तुम्ही तुमचा दिवस आनंददायक बनवू शकता. त्यामुळे पुढच्या सुट्टीत ही कामे करून बघा आणि तुमचा दिवस खास बनवा. तुम्हाला सुट्टीच्या दिवशी काय करायला आवडते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.